daily current affairs प्रश्न क्रमांक 1, कोणत्या देशाने सलग 55व्या वर्षी लोकसंख्येच्या तुलनेत 100 वर्षांच्या लोकांचा विक्रम प्रस्थापित केला आहे? तर तो देश आहे ऑप्शन क्रमांक ए, जपान. लक्षात घ्या, सप्टेंबर 2025पर्यंत जपानची शताब्दी लोकसंख्या 99,763च्या नवीन विक्रमावर पोहोचली, ज्यामध्ये महिलांची संख्या आहे 88%. प्रश्न 2, जागतिक बँकेने पूर्व आशिया आणि पॅसिफिकसाठी उपाध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती केली आहे? तर ती नियुक्ती केली आहे ऑप्शन क्रमांक बी, कार्लोस फलिप जेरामिला. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशाने 17 सप्टेंबर हा दिवस शोक दिवस म्हणून घोषित केला? तर तो देश आहे नेपाळ, कॅपिटल काठमांडू. प्रश्न 4, व्यावसायिक वर्गीकरण संरेखित करण्यासाठी भारताने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला? तर ते केला आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन. लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय मानकांशी व्यावसायिक वर्गीकरण जुळवण्यासाठी भारताने आंतरराष्ट्रीय कामगार संघटनासोबत एक सामंजस्य करार केला. या कराराचा उद्देश कामगार गतिशीलता, स्थलांतर व्यवस्थापन आणि व्यावसायिक प्रशिक्षण वाढवणे आहे. प्रश्न 5, GI tag केलेल्या हाती मिरचीला प्रोत्साहन देण्यासाठी 3 दिवसीय सिरा रखोंग हाती मिरची महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर लक्षात घ्या, हा जो आहे तो ऑप्शन क्रमांक ए, मणिपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पुढील प्रश्न, 2026मध्ये भारत AI impact summit कधी आयोजित करेल? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फेब्रुवारी 2026पर्यंत. प्रश्न 7, Demography Representation Delimitation: The North South Divide in India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रवी के मिश्रा याचे लेखक आहेत. पुढील प्रश्न, चीनमध्ये झालेल्या स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर ते जिंकले आहे ऑप्शन क्रमांक सी, आनंदकुमार वेलकुमार यांनी. लक्षात घ्या, चीनमध्ये झालेल्या स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक जिंकून इतिहास रचला. त्याने वरिष्ठ पुरुषांची 1000 मीटर धावण्याची शर्यत जिंकली. क्रिस शर्माने त्यात त्याच्या श्रेणीत 1000 मीटर धावण्याच्या शर्यतीत ज्युनियर सुवर्णपदक जिंकले. यानंतर प्रश्न 9, कोणत्या देशांनी फ्रीडम एज हा त्रिपक्षीय सराव सुरू केला आहे? तर तो केला आहे वरील सर्व, म्हणजेच दक्षिण कोरिया, अमेरिका आणि जपान. या सरावात बॅलिस्टिक क्षेपणास्त्र संरक्षण, हवाई संरक्षण, वैद्यकीय निर्वासन आणि सागरी हस्तक्षेप प्रशिक्षण यावर लक्ष केंद्रित केले जाते. आशिया पॅसिफिकमध्ये परस्पर कार्यक्षमता वाढवणे आणि त्रिपक्षीय सुरक्षा सहकार्य मजबूत करणे हे या सरावाचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, 2025चा ASME Holly पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर तो मिळाला आहे ऑप्शन क्रमांक बी, बाबा कल्याणी यांना. त्यांच्या उत्कृष्ट अभियांत्रिकी नेतृत्वाची दखल घेत, ज्याने विशेषतः जागतिक पुरवठा साखळी आव्हानांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण सार्वजनिक लाभ मिळवून दिला आहे, याकरिता यांना हा पुरस्कार मिळाला आहे.
यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, पंतप्रधान मोदी यांनी 16व्या सशस्त्र सेना परिषदेचे उद्घाटन कोठे केले? मुंबई, कोलकाता, पुणे की चेन्नई? हा जो प्रश्न आहे तो कालच्या चालू घडामोडीमधील आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. जर तुम्हाला करंट अफेअर्स अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून हवा असेल तर QR code scan करा आणि व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. Thank you.